तर आज होणार आहे मस्तपैकी सुक्कं चिकन मी करणार आहे. तर त्यासाठी कांदा उभा चिरून घेतला आहे इकडे. तर इथे मी खूप कांदा भाजून घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घेतली. तर इथे आहे अद्रक लसणाची पेस्ट. तर इथे आहे तीळ आणि खोबरं आणि जिरं बारीक वाटण करून घेतलं आहे. तर इथं टोमॅटो एक घेतलेला आहे आणि कोथिंबीर त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, मस्तपैकी खिसून घेतलं आहे. तर आता तेल पण चांगलं तापलं आहे, जिरं टाकून घेते. झटकीपट होणारी भाजी चिकनची. मसाला आधी करून ठेवला की लगेच लगच्या लगेच भाजी करायला पण होते त्या. तर मी सगळा मसाला आधी करून ठेवलेला होता. तर आता कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेते. तर कांदा चांगला फ्राय केला आहे आता मस्तपैकी. आता आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. काळं तिखट, सॉरी काळं तिखट नाही, कांदा टाकून घेतला, आलं लसणाची पेस्ट, काळं तिखट पण आता टाकून घेणार आहे. तर बघा आता खूप छान अशी भाजी शिजलेली, हे पाणी तेल आता सुटलं या मस्तपैकी. टप्प्याटप्प्यानं जर आता वस्तू टाकत गेल्या तर मसाला चांगला शिजून निघतो. तर आता खोबऱ्याचं वाटण राहिले, आता ते टाकून घेते आता. तर आता मी टाकून घेते टोमॅटोची पेस्ट. तर आता 5 मिनिटाचा चांगला मसाला आता शिजून देते. तर कांद्यामध्ये सगळा मसाला शिजवून दिला की भाजून दिला तेल सुटेपर्यंत, तर मग खाताना कांदा कसा कच्चा कच्चा लागत नाही. तर आता राहिलं माझ्याकडे चटणी टाकायची, तर चटणी टाकून घेते मस्तपैकी. चिकन मसाला पुडी थोडीशी टाकलेले. तर इथे मी चिकनची रस्सा भाजी करून ठेवलेली, थोडीशी आता सुक्यात आता टाकून घेते. आता असं झाकून ठेवणार आहे 5 मिनटं, असंच आता झाकून ठेवते. चांगला मसाला आता आणि पुन्हा एकदा शिजवून देते. तर आता मस्तपैकी आता चिकन आता शिजले आणि मसाला पण सगळीकडे लागलेला आहे. बघा आता सगळीकडे मसाला लागलेला आहे, कुठे नाही असं नाही. आणि मस्त दिसाय तर किती भारी दिसतं आणि टेस्टी पण आहे खूप. तर असंच आता मी आता कमी गॅसवर आणि शिजवून देणार आहे. जितका चांगला फ्राय होईल तितकं टेस्टी आणि खायला पण चांगलं लागतं. चला तर मग बाय, भेटू असेल पुढच्या व्हिडिओमध्ये.